राज्यातील एकशे पन्नास इच्छुकांनी Manoj Jarange यांच्याकडे पत्र पाठवलंय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी हे पत्र पाठवले गेले. Sambhajinagar च्या नऊ मतदारसंघातून बारा जणांचे अर्ज आले, तर Antarwali त एकोणतीस ऑगस्टच्या बैठकीत या संदर्भात निर्णय जरांगे घेणार आहेत. मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार उतरवण्याची घोषणा केलेली आहे. त्यासाठी त्यांनी इच्छुकांनी अर्ज करावेत असं म्हटलं होतं. त्यानंतर त्यांच्याकडे जवळपास एकशे पन्नास अर्ज हे आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर पुणे, नाशिक या जिल्ह्यातून जरांगे यांच्याकडे अर्ज आलेले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी बीड, धाराशिव या जिल्ह्यातून सुद्धा अर्ज आले. नांदेड, लातूर, जळगाव, Sambhajinagar या जिल्ह्यांमधून Manoj Jarange यांना यांच्याकडे अर्ज आलेले आहेत. आगामी विधानसभा निवडणूक लढणार आणि त्यासाठी इच्छुकांनी अर्ज पाठवावेत असं आवाहन Manoj Jarange यांनी केलं होतं. त्यानंतर या जिल्ह्यांमधून जळगाव, Sambhajinagar आणि इतरही जिल्ह्यांमधून त्यांना त्यांच्याकडे अर्ज आले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय
हा नक्कीच जर पाहिलं गेलं तर Manoj Jarange पाटील हे सध्या अनेक दिवसापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो घेऊन आपल्याला उपोषण करताना पाहायला मिळाले. मात्र सरकारकडून जे आहे सगळे सोयऱ्यांचा आदेश देण्यात आला होता, तो आदेश जो आहे तो कायद्यात अंमलबजावणी करण्यात आली नाही. त्यामुळे आता Manoj Jarange पाटील हे आता आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. Manoj Jarange पाटील यांना चार वेळा जर पाहिलं गेलं तो उपोषण केलं होतं, त्यामुळे आता त्या ठिकाणून सराटी Antarwali या ठिकाणून आता सरकारनं आरक्षण जाहीर केलं नाही, त्यामुळे आता सरकारच्या विरोधात जे आहे ते लोक विधानसभा निवडणूक जी आहे ती लढवायची आहे. आणि यामध्ये जर पाहिलं गेलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जे आहे ते रिंगणात उतरायचं असं Manoj Jarange पाटील यांनी सांगितलं होतं. त्यामुळे सध्या पाहिलं गेलं तर जालन्यातील सराटी Antarwali या ठिकाणी Manoj Jarange पाटील हे सध्या आता उमेदवारांच्या मुलाखती घेताना पाहायला मिळत आहे. आतापर्यंत जर पाहिलं गेलं तर राज्यातील एकशे पन्नास उमेदवार जे आहेत त्यांनी आतापर्यंत Manoj Jarange पाटील यांच्याकडे इच्छुक म्हणून आपली यादी नोंदवली आहे. त्या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांची भेटी घेतलेली आहे. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जर पाहिला गेलं तर यामध्ये भाजपचे देखील अनेक नेते जे आहेत ते आता Manoj Jarange पाटील यांची भेट घेताना पाहायला मिळत आहे.
जी
अनेक माजी आमदार देखील आहेत. मात्र Manoj Jarange पाटील हे अनेक गेल्या दिवसापासून जर पाहिलं गेलं तर भाजपचे सीटं निवडून देऊ नका असं देखील म्हणताना पाहायला मिळत होते. मात्र आता भाजपच्याच उमेदवाराची गर्दी जी आहे ती Manoj Jarange पाटील यांच्याकडे होताना पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर पुणे असेल, नाशिक असेल, धाराशिव असेल, बीड असेल या जिल्ह्यातून देखील आता उमेदवाराची संख्या सर्वाधिक असल्याची माहिती समोर येत आहे. आणि अजून दोन दिवस जे आहे ते Manoj Jarange पाटील आता अजून फॉर्म स्वीकारणार आहे आणि एकोणतीस तारखेला जे आहे ते मराठा समाजाची मोठी बैठक सराटी Antarwali या ठिकाणी पार पडणार आहे.
जी
त्यामध्ये आपण निवडणूक कशी लढवायची हे Manoj Jarange पाटील संबोधित करणार आहेत.
तुम्ही असेच जोडले गेले राहा आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी.